मंडळी, लोकसभा निवडणुकीच्या चौथ्या टप्प्यातलं मतदान आज होत आहे आणि या टप्प्यामध्ये महायुतीसाठी सर्वात आव्हानात्मक राहिलं ते मराठा आरक्षणाच्या प्रश्नाभोवती फिरणाऱ्या मतदारसंघात प्रचार करणं. अगदी त्याचं सगळ्यात महत्त्वाचं उदाहरण म्हटलं तर बीड लोकसभेचं उदाहरण देता येईल, कारण जसं मनोज जरांगे यांचा गोद्यापट्ट्यातला मतदारसंघामध्ये प्रभाव पडला, त्याचा सगळ्यात मोठं टोक म्हटलं तर हे बीड जिल्ह्यात पाहायला मिळालं. beed loksabha मतदारसंघात कधी नव्हे एवढं मराठा विरुद्ध ओबीसी असं वातावरण निर्माण झालं असून त्यामुळे mahayuti आणि महाविकास आघाडीच्या काही उमेदवारांना नाईलाजानं का होईना पण आपल्या जातीतल्या मतदारांना साथ घालावी लागत आहे. महायुतीच्या उमेदवार pankaja munde यांच्या प्रचारासाठी भाजपाचे महत्त्वाचे नेते येऊन गेले. पंतप्रधान नरेंद्र मोदी, केंद्रीय मंत्री नितीन गडकरी, भागवत कराड तसंच राज्यातले महत्त्वाचे नेते देखील या प्रचार सभेला येऊन गेले. मात्र सर्वाधिक चर्चा राहिली की उपमुख्यमंत्री devendra fadnavis हे pankaja munde यांच्या प्रचार सभेसाठी बीडमध्ये येऊ शकले नाही. त्याचं सर्वात मोठं कारण हे मराठा समाजाचा विरोध असल्याचं म्हटलं जातंय. जर फडणवीस हे प्रचारासाठी आले असते तर त्यांना मराठा समाजाचा मोठा विरोधाचा सामना करावा लागला असता. त्यामुळे कुठेतरी मराठा समाज हा एकत्रितपणे राष्ट्रवादीच्या bajrang sonavane यांच्या पाठीमागे उभा राहील असं आता म्हटलं जातंय. विशेष म्हणजे प्रचाराच्या शेवटच्या दिवशी pankaja munde यांच्यासाठी अजित पवार आणि छत्रपती udayanraje bhosale यांच्या सभा तिथं झाल्या होत्या. udayanraje bhosale यांनी pankaja munde यांना निवडून आणण्यासाठी सर्वांना आवाहन देखील केलं. pankaja निवडून नाही आल्या तर आपण साताऱ्यातून राजीनामा देऊ आणि त्यांना तिथून निवडून आणू असं उदयनराजे म्हणाले. त्यामुळे एकंदरीतच मराठा समाजाचा सामना करण्यासाठी, मराठा मतदारांना आपल्याकडे वळवण्यासाठी छत्रपती संभाजीराजांना, छत्रपती उदयनराजांना pankaja यांच्यासाठी प्रचार सभा घ्यावं लावणं किंवा ती तशी गरज पडणं यावरूनच बीड जिल्ह्यातल्या राजकारणाचा आपल्याला अंदाज बांधता येऊ शकतो. तर दुसरीकडे मराठा आरक्षणाच्या प्रश्नावरून आक्रमकपणे भूमिका मांडणारे मनोज जरांगे हे कितीही नाही म्हटलं तर बीड जिल्ह्यात मराठा समाजाच्या भेटीगाठी घेताना दिसले होते. त्यामुळे शेवटपर्यंत त्यांनी कोणाचा प्रचार जरी केला नसला तरी विरोध करणाऱ्यांना थेट पाडा असं आवाहन ते मराठा समाजाला करत आहेत. त्यामुळे महायुतीला मराठवाड्यात असणाऱ्या महत्त्वाच्या लोकसभा जागेवर जरांगे यांनी आव्हान निर्माण केलं होतं. पाचव्या टप्प्यात मराठवाड्यातल्या एकही मतदारसंघ नसला तरी राज्यातल्या इतर मतदारसंघातल्या निवडणुकीत मराठा मतदारांना जरांगे हे आवाहन करू शकतात असं म्हटलं जातंय. नुकतंच एका अहवालात महाराष्ट्रामध्ये मराठा आरक्षणाच्या प्रश्नावरून नाराज झालेल्या मराठा समाजाला महायुतीला फटका बसणार असल्याचा अंदाज व्यक्त केला. मराठवाड्यातली दुसरी महत्त्वाची असणारी जागा म्हणजे परभणी लोकसभा मतदारसंघ. इथं जरांगे इफेक्ट मोठ्या प्रमाणात पाहायला मिळाला. परभणी मतदारसंघातल्या हजार गावांमध्ये आपल्याला लीड मिळेल असा विश्वास शिवसेनेचे विद्यमान खासदार संजय जाधव व्यक्त करतात. यावरूनच असं लक्षात येतं की परभणीमधल्या मराठा समाजानं आपली एकगठ्ठा मतही जाधव यांच्या पारड्यात टाकली आहेत. त्यामुळे परभणी मतदारसंघात देखील मराठा विरुद्ध ओबीसी असं वातावरण आपल्याला पाहायला मिळालं होतं. त्याचा फटका हा महायुतीच्या जानकर यांना बसला होता.
त्यानंतर चौथ्या टप्प्यातल्या अहमदनगर लोकसभा, शिरूर असेल, मावळ लोकसभा असेल, या मतदारसंघामध्ये जरांगे इफेक्ट चालल्याचं बोललं जातंय. खरं म्हणजे मराठा आरक्षण प्रश्नी केंद्रस्थानी राहिलेला जिल्हा म्हणजे जालना जिल्हा आणि या जालना लोकसभा मतदारसंघात सर्वाधिक जरांगे इफेक्ट चालेल असं देखील म्हटलं होतं. मात्र महायुतीचे असणारे उमेदवार रावसाहेब दानवे यांच्या विरोधात असणारा उमेदवार म्हणजेच काँग्रेसचे कल्याण काळे यांच्या मागे मराठा समाज उभा राहील असं म्हटलं जात होतं. काही मराठा मतं त्यांना मिळतीलही, मात्र जरांगे यांचे समर्थक असणारे mangesh sable हे इथून निवडणूक लढवत असून त्यांच्या मागे जरांगे यांच्या आंदोलनातलं योगदान पाहता तसंच मराठा समाजाबद्दल त्यांची असणारी कळकळ पाहता मराठा समाज mangesh sable यांना मतदान करतील असं देखील आता राजकीय तज्ज्ञ सांगत आहेत. मनोज जरांगे यांच्या आंदोलनामुळे प्रभावित झालेला आणखी एक महत्त्वाचा जिल्हा म्हणजे नांदेड जिल्हा. नांदेडमध्ये महायुतीच्या उमेदवाराच्या विरोधात लोकसभेच्या निवडणुकीमध्ये वातावरण पाहायला मिळालं. मात्र नांदेडचं बदलतं राजकीय समीकरण पाहता, नांदेडमधली महायुतीची ताकद पाहता काही प्रमाणात का होईना महायुतीचा उमेदवार नांदेडमध्ये मजबूत अवस्थेत होता असं राजकीय तज्ज्ञ सांगत आहेत. मात्र या सगळ्यांमध्ये मराठा समाजाच्या नाराजीचा तीव्र विरोध हा काँग्रेसमधून भाजपमध्ये गेलेले माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण यांना सर्वाधिक सहन करावा लागला. त्यामुळे महाविकास आघाडीचे असणारे उमेदवार वसंतराव चव्हाण यांना मराठा समाजाची मतं मिळण्याचा अंदाज हा राजकीय तज्ज्ञ व्यक्त करत आहेत. त्यानंतर मतदार त्यानंतरचा मतदारसंघ म्हणजे धाराशिव लोकसभा मतदारसंघ. या मतदारसंघात महायुतीच्या अर्चना पाटील विरुद्ध महाविकास आघाडीचे शिवसेना uddhav thackray पक्षाचे ओमराजे निंबाळकर अशी लढत झाली. अर्थात महायुतीची ताकद या मतदारसंघात सर्वाधिक होती, तरीही मराठा समाजाची इथली मतही ओमराजे निंबाळकर यांच्याच पारड्यात गेल्याचा अंदाज आता व्यक्त होतो आहे. यानंतर हिंगोली मतदारसंघामध्ये मराठा समाजाची मतं ही महाविकास आघाडीच्या उमेदवाराच्या पाठीमागे राहिल्याचं वृत्त आहे. महायुतीचे उमेदवार बाबूराव कदम विरुद्ध ठाकरे गटाचे नागेश आष्टीकर असा इथला हा सामना झाला आणि मराठा समाज आष्टीकर यांच्या पाठीमागे उभा राहिल्याचं स्थानिक पत्रकार सांगत आहेत. या सगळ्या घडामोडींमध्ये सर्वाधिक चर्चा ही beed loksabha मतदारसंघाची होत आहे. मराठा समाजाची एकगठ्ठा मतं आणि मुस्लिम समाजाची एकगठ्ठा मतं ही bajrang sonavane यांच्या पदरात पडली तर मोठं मताधिक्य हे bajrang sonavane यांना इथून मिळू शकतं. मात्र मनोज जरांगे यांच्या विरोधाचा सामना करण्यासाठी महायुतीला udayanraje bhosale यांना पुढं करावं लागलं, याबद्दलच सर्वाधिक चर्चा या मतदारसंघात आता होते आहे. विशेष म्हणजे महायुतीच्या ताकदीचा जर आपण बीडचा विचार केला तर सर्वाधिक आमदार हे pankaja munde यांच्या पाठीमागे असतानाही मुंडे यांनी मराठा समाजाच्या मतांची धास्ती घेतली आहे, म्हणूनच त्यांना udayanraje bhosale यांना प्रचारार्थ बोलावं लागलं असं राजकीय तज्ज्ञ आता सांगत आहेत. एकूणच bajrang sonavane यांच्यासारखा मराठा उमेदवार देत राष्ट्रवादी शरद पवार गटानं pankaja munde यांच्यासमोर मोठं आव्हान निर्माण केल्याचं म्हटलं जात आहे.
शरद पवार यांनी या मतदारसंघात सोनवणे यांच्या प्रचारार्थ दोन सभा घेतल्या. त्यामुळे बीड लोकसभेची जागा ही अतिशय अटीतटीची लढत होणार असल्याचं म्हटलं जात आहे. एक मात्र खरंय, लोकसभेच्या निकालावरच मराठा समाजाचं वर्चस्व हे आगामी विधानसभा निवडणुकांमध्ये दिसणार आहे. त्यामुळे जरांगे यांच्यासाठी देखील लोकसभेची निवडणूक ही महत्त्वाची असून जसं त्यांचं आवाहन होतं की आरक्षणाला विरोध करणाऱ्यांना पाडा आणि जर महायुतीचे उमेदवार इथून निवडून आले तर जरांगे यांच्यासाठी हा विधानसभेसाठी धक्का असेल आणि जर महायुतीचे उमेदवार पडले तर विधानसभेसाठी मराठा आरक्षणाच्या प्रश्नासाठी हा मैलाचा दगड ठरेल असंही राजकीय तज्ज्ञ सांगतायत. तुम्हाला काय वाटतं की मनोज जरांगे यांच्यामुळे mahayuti मराठवाड्यात आणि महाराष्ट्रातल्या काही मतदारसंघात अडचणीत आली आहे का? याबद्दल आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी पाहत रहा Kadak Baat.